राजधानी पणजीला कलेची राजधानी बनवण्यासाठी सतत प्रयत्नरत राहणार असल्याचा मानस कला मंत्री गोविंद गावडे यांनी व्यक्त केलाय. त्याचबरोबर राज्यातील कलाकारांना अपेक्षित अशा योजना राबवण्यासाठी प्राधान्य दिलं जाईल, अशी ग्वाही देखील मंत्री गावडे यांनी दिली.
पणजी जें शहर जें आसा तें एक सांस्कृतीक केंद्र जावचें, सांस्कृतीक ताजी एक राजधानी जावची अशें म्हाका दिसता. जी कला अकादमी आसा, कला अकादमीचें हांव फाटलें कांय उलयना, पूण कला अकादमी एक उंचेल्या पांवड्याचेर व्हरपा खातीर म्हजी मोख आसात. त्याच बरोबर जो ग्रामीण जो भाग जो आसा तो ग्रामीण भागाक आज जर कलेच्या क्षेत्रांतल्यान आमी मुखार जर वतले जाल्यार आमकां आज जर खरीच जर गरज जर आसा जाल्यार ती एक वाचन संस्कृती जें म्हज्याच डिपार्टमेंटाच्या अंदर वाचनालय येता. विलेज ज्यो आपल्यो वाचनालय जीं आसा, लायब्ररी जीं आसा, ती विलेज लायब्ररी एक मॉडेल लायब्ररी करून तातूंतल्यान एक विचार, एक सुविचार प्रगट जावचो आनी तेजे खातीर जें लागणारें जें इन्फ्रास्ट्रक्चर जें आसा तें इन्फ्रास्ट्रक्चर परिपक्व करपाचो प्राथमीक फेरीचेर, प्रायमरी स्टेजीचेर हांवें हातान घेतिल्लो आसा.